नमस्कार, शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या बातम्या. 10% रक्कम भरून मिळणार सौर ऊर्जा निर्मिती पॅनल्स आणि कृषी पंप, महावितरणकडून माहिती. 100-200चे मुद्रांक बंद, सामान्यांच्या खिशाला झळ, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. ऑक्टोबर हिटने नागरिक हैराण, कोल्हापूर जिल्ह्याच्या काही भागात पाऊस. शेतकऱ्यांचे 3 ठिकाणी रेल्वे रोको आंदोलन, काही गाड्या रद्द, काही वळवल्या. राज्यातील 29,000 सहकारी संस्थांच्या निवडणुका लागणार, सहकार निवडणूक प्राधिकरणाचे आदेश. आयत्या वेळेच्या विषयामुळे मंत्रिमंडळातच नाराजी. पुणे जिल्ह्यातील 19 लाख अर्ज लाडकी बहीणसाठी पात्र. संत्रा फळबागेचा 75,000 हेक्टरला फटका. परभणीत लिलावाद्वारे हळद खरेदी विक्री सुरू करणार. पिके जाऊ द्या वाया, जीव महत्वाचा. करमाळ्यात शेतकऱ्यांचे शेतात जाणेच बंद, बिबट्याची दहशत. 11,500 शेतकरी खात्यांवर 47 कोटी प्रोत्साहन लाभ. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत मदत. राज्यात 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींचे अर्ज, 2 कोटी 41 लाख मंजूर, तर 23,40,000 महिलांचे आधार संलग्नच नाही. मतदारांच्या संख्येत संभाजीनगर जिल्हा राज्यात टॉप 10 मध्ये. पश्चिम मतदारसंघात मतदार 4 लाख पार, सर्वात कमी मतदार वैजापुरात. स्वस्त पेट्रोल डिझेल आता विसरा, युद्धाचे ढग, कच्च्या तेलाचे दर वाढले, दर कपातीची शक्यता कमी झाली. 5 ऑक्टोबरला मिळणार 2000 रुपये. देशातील 9 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना मिळणार PM kisan योजनेचा फायदा. अशाच प्रकारच्या दररोजच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.